मंडळी नमस्कार, सर्वांना सविनय जय गजानन. या व्हिडिओमध्ये आपण दिवाळीविषयक माहिती जाणून घेणार आहोत. तर सर्वप्रथम हा दिवाळी सण कसा सुरू झाला? आपल्या शास्त्रामध्ये, आपल्या पुराणांमध्ये असं वर्णन आहे की भगवान श्रीराम हे 14 वर्षाचा वनवास संपवून अयोध्येमध्ये परतले तेव्हा त्यावेळेस त्यांनी रावणाचा पराभव केला होता, रावणाचा वध झालेला होता आणि भगवान श्रीराम हे विजयी होऊन लंकेमधून आपल्या अयोध्येकडे परतले होते. तर त्यावेळेस अमावस्येची रात्र होती, सगळीकडे खूप खूप अंधार होता आणि अयोध्यावासियांनी खूप खूप आनंदामध्ये सगळ्यांमध्ये एक उत्साह आणि जल्लोष होता, भगवान श्रीराम परत येत आहेत म्हणून. आणि त्यांच्या स्वागतासाठी आता अंधारी रात्र असल्यामुळे सगळ्यांनी रोषणाई, प्रकाश आणि दिव्यांचा लखलखाट केला होता. सगळीकडे उजेड म्हणजे दिवे लावले, आकाशकंदील लावले, सगळीकडे त्यांनी पंत्या लावल्या आणि असं सगळीकडे त्यांनी दिव्याचा झगमगाट आणि रोषणाई केली दिव्यांची. आणि तेव्हापासून दिवाळीचा सण हा साजरा केला जातो असा आपल्या पुराणांमध्ये उल्लेख आहे. तर मंडळी, यंदाची जी दिवाळी आहे ती ऑक्टोबर महिन्यामध्ये आलेली आहे, म्हणजे अगदी 2-4 दिवसावर येऊन ठेपलेली आहे. तर इंग्रजी महिन्यानुसार ऑक्टोबर हा 10वा महिना आहे आणि 17 तारखेपासून यंदाची दिवाळी सुरू होत आहे, ती 23 तारखेपर्यंत आहे. तर आता 17 तारखेला काय काय आहे ते आपण बघू. 17 तारखेला रमा एकादशी आहे, वसुबारस आहे, म्हणजेच याला गोवत्स द्वादशी असेही म्हणतात. तर हा शुभ दिवस आहे आणि शुक्रवारी 17 तारीख येत आहे. तर मंडळी, वसुबारसेच्या दिवशी कशी पूजा करतात? गाय वासराची पूजा ही सुवासनी करत असतात. गोवत्स द्वादशी म्हणजे गायीची तिच्या वत्सासहित म्हणजे वासरासहित पूजा या दिवशी केली जाते. तर त्यांना गोड नैवेद्य सुवासनी देतात, तसंच तुळशीचीही पूजा याबरोबर केली जाते. आणि घरामध्ये घरावर आकाशकंदील लावला जातो, सगळीकडे दिवे लावून रोषणाईने झगमगाट केला जातो आणि आकाशकंदील लावून लाईटिंग करून दारासमोर पणत्या लावून सगळीकडे झगमगाट रोषणाई करून ह्या सणाची सुरुवात वसुबारसपासून होते. म्हणजे अर्थातच वसुबारस आपण असं समजूया की पहिला दिवस आहे दिवाळीचा. ओके, आता दुसरा दिवस आहे तो धनत्रयोदशी. धनत्रयोदशीचा हा दुसरा दिवस आहे. तर ही धनत्रयोदशी यंदा शनिवारी 18 तारखेला येत आहे. या दिवशी शनिप्रदोष आहे, गुरुद्वादशी आहे, धन्वंतरी जयंती आणि यमदीपदान या दिवशी आहे करायचं आहे. ओके, तर आता ह्या सणाचं काय वैशिष्ट्य आहे तर धन्वंतरी जयंती. ओके, देवांचे वैद्य धन्वंतरी देव यांची पूजा या दिवशी सर्वजण करतात आणि सोबतच देवी लक्ष्मीचीही पूजा बहुतेक ठिकाणी करतात. धन्वंतरी आणि देवी लक्ष्मीची पूजा धनतेरसेच्या दिवशी करतात. धन आणि समृद्धीची पूजा याला म्हणतात. सोने, चांदी, मौल्यवान वस्तू खरेदी करणे या दिवशी शुभ मानतात आणि धने बत्तासे याचा नैवेद्य दाखवून धन्वंतरी देवीची आणि लक्ष्मीची पूजा केली जाते. बऱ्याच ठिकाणी ह्या दिवशी धनतेरसच्या दिवशी लक्ष्मीपूजन पण केलं जातं. बहुतेकांच काही जणांचं लक्ष्मीपूजन हे धन्वंतरी जयंतीच्या दिवशी म्हणजेच धनत्रयोदशीलाच बहुतेकांकडे असतं, बऱ्याच जणांकडे असतं. आणि दिवाळीमध्ये लक्ष्मीचं पूजन हे करावंच, ज्याच्यामुळे आपल्याला आर्थिक असं सुबत्ता येण्यास मदत होते. आता 18 तारखेला धनत्रयोदशी झाल्यानंतर 19 तारखेला रविवार आहे आणि रविवारचा हा दिवस जो आहे ह्या दिवशी शिवरात्री आहे. रविवारी 19 तारखेला MT म्हणजे या दिवशी काही दिवाळीमध्ये असं तिथी या दिवशी विशेष अशी नाही आहे, म्हणजे हा मोकळा दिवस आहे, MT दिवस आहे 19 तारखेचा. ओके, त्यानंतर 20 तारखेला पहाटेचं अभ्यंग स्नान आहे, सोमवती अमावस्या आहे, नरक चतुर्दशी आहे. या दिवशी दुपारी 3:44 अमावस्या लागत आहे. तर आता अभ्यंगस्नान, पहिलं जे अभ्यंगस्नान आहे पहाटेचं, ते या दिवशी म्हणजेच सोमवारी 20 तारखेला नरक चतुर्दशीच्या दिवशी हे आपल्याला करायचं आहे. पहिलं अभ्यंगस्नान आपल्या गावाकडे ग्रामीण भागामध्ये पहिली आंघोळ असंही याला म्हणतात. तर पहाटेचं पहिलं अभ्यंगस्नान हे नरक चतुर्दशीच्या दिवशी सोमवारी होणार आहे 20 तारखेला. ओके, या दिवशी नरकासुराचा वधाचा उत्सव साजरा केला जातो. भगवान श्रीकृष्णाने नरकासुराचा वध केला होता आणि नरकासुराच्या ज्या 16,000 स्त्रिया त्याच्याकडे होत्या त्यांची मुक्तता भगवान श्रीकृष्णाने ह्या दिवशी केली होती. म्हणून ह्या दिवशी सगळेजण उत्साहाने नरक चतुर्दशीचा सण साजरा करतात. या दिवशी यमाची पण पूजा करतात आणि 14 दिवे लावण्याचीही परंपरा या दिवशी आहे. 14 दिवे लावतात आणि यमाची पण पूजा करतात. जसं मी तुम्हाला सांगितलं, नरकासुराचा वध भगवान श्रीकृष्णांनी केला आणि त्याच्यापासून जनतेला मुक्त केलं, म्हणून ह्या दिवशी आनंदाने नरक चतुर्दशी हा सण साजरा होतो. तर सोमवारी 20 तारखेला पहिली आंघोळ होणार आहे. पहाटे उठून आपल्याला अभ्यंग स्नान करायचं आहे. आता 20 तारीख झाल्यानंतर आता बऱ्याच ठिकाणी कसं आहे, मी एक स्टडी केला, याच्यामध्ये काय आलं आहे माहिती का, बऱ्याच ठिकाणी गोंधळ आहे. यंदाचं लक्ष्मीपूजन 20 तारखेला आहे की 21 तारखेला आहे, कारण अमावस्या प्रारंभ होते ही दुपारी 3:44ला, सोमवारी 20 तारखेला दुपारी अमावस्या चालू होत आहे दुपारी 3:44ला. आता दुपारी 3:44ला अमावस्या सुरू झाली, ओके, ती चालणार आहे 21 तारखेला सायंकाळी 5:54 वाजेपर्यंत. म्हणजे 20 तारखेला सोमवारी जी अमावस्या लागेल ती मंगळवारी 21 तारखेपर्यंत सायंकाळी 5:54 आहे, बरोबर. तर आता इथे बऱ्याच जणांचं गोंधळ आहे. काही म्हणतात 20 तारखेला लक्ष्मीपूजन करायचं आहे, काही म्हणतात 21 तारखेला करायचं आहे. पण मी जर सगळ्या गोष्टींचा जर अभ्यास केला आणि आपण जे फॉलो करतो त्याच्यानुसार की दाते पंचांगानुसार सूर्य उगवल्यानंतर कोणती तिथी पाहतो ती पूर्ण तिथी मानावी असे आपल्या शास्त्रामध्ये आहे. त्या तिथीलाच महत्त्व आहे. दाते पंचांगानुसार सूर्य उगवल्यानंतर कोणती तिथी पाहतो ती पूर्ण तिथी मानल्या गेली आहे आणि त्या तिथीला महत्त्व आहे. आता 20 तारखेला दुपारी 3:44 अमावस्या लागते आहे. म्हणजे उगवत्या सूर्याने ही तिथी कधी बघितली आहे?
21 तारखेला बघितली आहे, मंगळवारी. उगवत्या सूर्याने तिथी कधी बघितली आहे अमावस्येची? 21 तारखेला मंगळवारी. म्हणून आपल्याला मंगळवारी लक्ष्मीपूजन करायचं आहे. जर तुमच्या मनामध्ये संभ्रम असेल, चला असं आपण एक मानून चालू, मनामध्ये संभ्रम आहे की सोमवारी करायची की मंगळवारी करायची. मी तर म्हणेन सोमवारी करा, मंगळवारी करा. लक्ष्मीची पूजा, लक्ष्मी आपली माता आहे, दोन्ही दिवस करा. पण तरीही तुम्हाला जर शास्त्राचं मत पाहिजे असेल तर लक्ष्मीपूजन 21 तारखेला आपल्याला करायचं आहे. तर 21 तारखेला श्री गणेश, लक्ष्मी आणि कुबेर यांचं पूजन लक्ष्मीपूजनच्या दिवशी करतात आणि मोठ्या उत्साहाने लक्ष्मीपूजन हे साजरं होतं. सकाळी लवकर उठून आपल्याला अभ्यंग स्नान करायचं आहे सगळ्यांना. आणि मंगळवारी मुहूर्त जो आहे देवी लक्ष्मीच्या पूजनाचा तो संध्याकाळी 6:10 ते संध्याकाळी 6:10 ते रात्री 8:40. हे बघा, हा स्क्रीनवर दिसत आहे तुम्हाला. संध्याकाळी 6:10 ते 8:40 लक्ष्मीपूजनाचा मुहूर्त आहे. ओके, तर प्रथम श्री गणेशाचं पूजन, त्याच्यानंतर लक्ष्मीचं आणि कुबेराचं पूजन आपल्याला करायचं आहे. या दिवशी आपण लक्ष्मीपूजन केल्याने आपल्यावर लक्ष्मी ही प्रसन्न होते आणि अखंड लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये राहतो. आपल्या सगळ्यांना लक्ष्मी माता आशीर्वाद देते. तर हे लक्ष्मीपूजन करताना आपल्याला लक्ष्मी मातेचे स्तोत्र, मंत्र हे सगळे म्हणायचे आहेत आणि मनोभावे पूजा करा, जेणेकरून लक्ष्मी आपल्याला प्रसन्न होईल. ओके, तर आपण हे आता लक्ष्मीपूजनाविषयी बघितलेलं आहे. त्याच्यानंतर 22 तारखेला बुधवार आहे आणि दीपावली पाडवा 22 तारखेला आहे. तर 3.5 मुहूर्तांपैकी हा एक मुहूर्त आहे पाडव्याचा. या दिवसाला बलिप्रतिपदा आहे आणि अभ्यंग स्नान पण आहे. सकाळी उठून अभ्यंग स्नान करायचं आहे. कार्तिक मासारंभ, कार्तिक मास सुरू होत आहे आणि ह्या दिवशी गोवर्धन पूजन हे पण बऱ्याच ठिकाणी केलं जातं. गोवर्धन पूजन भगवान श्रीकृष्णाने गोवर्धनाची पूजा करा, म्हणजे गोवर्धन पर्वत उचलला होता आणि सगळ्या वृंदावनवासियांना हे त्यांनी कदाचित माझं चुकत असेल पण त्यांच्या सगळ्या गावकऱ्यांना, वृंदावनवासी हे कदाचित माझं चुकत असेल, पण त्यांच्या सगळ्या गावकऱ्यांना त्यांनी गोवर्धन पर्वत उचलून पावसापासून अतिवृष्टीपासून वाचवलं होतं. आणि भगवान श्रीकृष्णांनी सांगितलं होतं की कृष्णांनी सांगितलं होतं की गोवर्धनाचे पूजन करत चला. तर असा हा दिवस गोवर्धन पूजेचा आहे. ह्या दिवशी अन्नकूट आहे आणि दीपावली पाडवा, बलिप्रतिपदा पाडवा ह्या दिवशी विक्रम संवत्सराचा शेवट व नववर्षाची सुरुवात होत आहे. या दिवशी पाडव्याच्या दिवशी स्त्रिया आपल्या पतीस ओवाळतात आणि हे खूप शुभ मानलं जातं. सुवासनी आपल्या पतीला ओवाळतात आणि त्यांच्या दीर्घायुष्याची कामना करतात. तर अशा प्रकारे पाडव्याचा हा दिवस दिवाळीतला महत्त्वाचा दिवस आहे. 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त पाडव्याचा आहे आणि ह्या दिवशी विक्रम संवत्सराचा शेवट व नवीन वर्षाची सुरुवात होते. पाडव्याच्या दिवशी विक्रम संवत्सराचा शेवट होऊन नवीन वर्षाची सुरुवात होते. तर असा हा 3.5 मुहूर्तापैकी एक असा महत्त्वाचा दिवस आपल्या दिवाळीच्या सणामध्ये आहे. तो बुधवारी 22 तारखेला आहे आणि 23 तारखेला म्हणजेच गुरुवारी यावेळेस भाऊबीज आहे. या दिवशी भाऊबीज गुरुवारी आलेली आहे. तर ह्या भाऊबीजेच्या सणाच्या दिवशी किंवा ह्या सणाला यमद्वितीया असेही म्हणतात. सौर हेमंत ऋतू प्रारंभ होत आहे आणि चंद्रदर्शन या दिवशी आहे. तर बहीण भावाचा नात्याचा प्रेमळ असा हा सण आहे. या दिवशी बहीण ही भावाला ओवाळते आणि त्याच्या दीर्घायुष्यासाठी कामना करते. या दिवशी यम हा आपल्या बहीण यमीकडे तिच्याकडे जातो आणि यमी ही यमाला ओवाळते आणि हा भावा बहिणींचा जो प्रेमाचा सण आहे हा यमदेव आणि यमीदेवी यांच्यापासून अनुकरण करून आपल्या शास्त्रानुसार हा सण सुरू झालेला आहे. या दिवशी बहिणीने भावाला ओवाळायचं असतं. भाऊ हा बहिणीकडे या दिवशी भेटायला जातो. असा हा दिवाळीचा गोड असा हा भावा बहिणीचा नात्याचा भाऊबीज हा सण आहे.
तर हा सण झाल्यानंतर दिवाळीचं हे जे पर्व आहे, 5 दिवसाचं हे महत्त्वाच्या सणांचं पर्व आहे. हे महत्त्वाचं पर्व ह्या ठिकाणी 23 तारखेला भाऊबीजेच्या रूपाने ह्या दिवशी 5वा दिवस हा महत्त्वाच्या सणाचा आहे आणि इथे हे संपतं. परंतु ॲक्च्युली बघितलं गेलं तर देव दिवाळीपर्यंत दिवाळी चालते, पण महत्त्वाचे हे 5 सण आहे आणि ह्या 5 दिवशी सर्वजण आपल्या गावावरून दूरदूरवरून हा सण साजरा करण्यासाठी आपल्या घरी येतात आणि भाऊ बहिणीचा हा पवित्र सण भाऊबीज हा दरवर्षी आनंदाने मनवला जातो आणि दिवाळीमध्ये खूप खूप उत्साह आणि आनंदाचं वातावरण असतं. सगळे एकमेकांना शुभेच्छा देतात, सगळीकडे मस्तपैकी असं रोषणाई, प्रकाश, हे आकाशकंदील, दिवे, झगमगाट, उत्साह आणि जोश भरलेलं वातावरण असतं. असा हा दिवाळीचा मोठा सण आहे. फेस्टिवल ऑफ लाईट्स असा हा दिवाळीचा सण आहे आणि हा जागतिक पातळीवर मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. तर हा हिंदू धर्मियांचा खूप खूप मोठा सण आहे. ह्या सणाबद्दल मी तुम्हाला सगळ्यांना खूप खूप मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आपली ही दिवाळी धन समृद्धीने भरलेली, तसेच आरोग्यदायी, आनंददायी, उत्साहवर्धक, प्रेरणादायक जावो हीच गजानन माऊलींना प्रार्थना करतो आणि आपल्या सगळ्यांना ह्या दिवाळीच्या सणाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा देतो. तर मंडळी, 17 तारखेपासून 17, 18, 19, 20, 21, 22, 23 या दिवशी काय काय सण येतात आणि काय काय कन्फ्युजन आहे यावेळेस लक्ष्मीपूजनाच्या बाबतीत, हे सगळ्या याचा आपण आढावा घेतलेला आहे. तरी जाता जाता परत एकदा सांगेन की दाते पंचांगानुसार लक्ष्मीपूजन 21 तारखेला होणार आहे आणि संध्याकाळी 6:10 ते रात्री 8:40पर्यंत लक्ष्मीपूजनाचा मुहूर्त आहे. तरी तुमच्या मनामध्ये हे सांगितल्यानंतर हे कन्फ्युजन असेल तर मी इथे रेफरन्स तुम्हाला दाते पंचांगाचा दिलेला आहे आणि उगवत्या सूर्याची तिथीबद्दलही माहिती दिलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, स्टील तुमच्या मनात अजूनही कन्फ्युजन असेल तर दोन्ही दिवशी लक्ष्मीपूजन केलं तरी चालतंय, कारण लक्ष्मी माता ही आपल्याला देणारी आहे. मग तुमच्या मनात कन्फ्युजन असेल का डाऊट्स क्लिअर झाले नसेल तर दोन्ही दिवस लक्ष्मीपूजन करायला तुम्हाला काही हरकत नाही.
आणि जर पंचांगानुसार तिथीनुसार जर विचार केला तर 21 तारखेला लक्ष्मीपूजन हे करायला हवं. धन्यवाद. जय गजानन माऊली. मंडळी, आपला निरोप घेतो परत एकदा. Once again wish you very very happy Diwali, happy prosperous and healthy Diwali to all of you. Thank you very much. Jai Gajanan.